आपण पाहत आहात KS news Marathi.
सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावरील भ्याड हल्ल्याप्रकरणी आंबेडकरी संघटनेने जत शहर बंद ठेवून निषेध व्यक्त केला. भारत देशाचे सरन्यायाधीश माननीय भूषण गवई यांच्यावरील भ्याड हल्ल्याप्रकरणी जत तालुक्यातील आंबेडकरी अनुयायांनी आज जत शहर बंद करून निषेध व्यक्त केला. या प्रकरणी जत शहरातील व्यापारी यांनी यात भाग घेऊन निषेध नोंदवला. या निषेध मोर्चाची सुरुवात ही बौद्ध विहारापासून चालू झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला हार घालून मोर्चा शहरातून शिवाजी पुतळा मार्गे शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याला हार घालून पुढे तहसील कार्यालय आवारात आला आणि मान्यवर लोकांनी मनोगत व्यक्त केले. त्यात सांगली जिल्हा मार्केट कमिटी सभापती नाना शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले. नंतर राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा जिल्हा अध्यक्ष विवेक कोकरे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते सुरेश शिंदे यांनी मनोगत व्यक्त केले आणि आंबेडकरी अनुयायांनी मनोगत व्यक्त केले. यात संजय कांबळे, वंचित आघाडी, Shrikant Huwale, national Dalit movement, all India Panther सेनेचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष चरणदास कांबळे यांच्यासह अनेक वक्त्यांनी मनोगत व्यक्त केले आणि तिवारी नामक वकिलावर कारवाई व्हावी म्हणून तहसीलदार प्रवीण धानोरकर यांना निवेदन देऊन मोर्चा संपन्न झाला. या निषेध मोर्चात पॅथरचे जिल्हा अध्यक्ष गिरीश सर्जे, सामाजिक कार्यकर्ते बंडू वाघमारे, महाराष्ट्र रिपब्लिकन पक्षाचे संजय कांबळे, संभाजी चंदनशिवे, रिपब्लिकन पक्षाचे पदाधिकारी संजय देवनाळकर, नारायण कामत, नॅशनल दलित मुवमेंटचे जिल्हा सरचिटणीस श्रीकांत हुवाळे व पदाधिकारी संजय वाघमारे, इराप्पा केंगार, अमोल पवार असे अनेक पदाधिकारी, महिला भगिनी उपस्थित होत्या. KS news मराठीचे उपसंपादक संजय कांबळे, जत.
KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.